नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज आपण एका अशा विषयावरती चर्चा करणार आहोत, त्याचं नाव आहे मनी ड्रॉट. मनी ड्रॉट म्हणजे काय, की तुमच्या व्यवसायामध्ये पैशांचा दुष्काळ पडतोय, बरोबर आहे, किंवा पैसे कमी पडत आहेत, त्याला काय म्हणायचं, मनी ड्रॉट. बऱ्याच व्यवसायांचं बंद होण्यामागचं कारण ते काय असतं की मनी ड्रॉट. मग हे गोष्टी होतात कशामुळं? आपण एखादा व्यवसाय सुरू करतो त्यावेळेला आपलं फायनान्शियल प्लॅनिंग तर एकदम पक्कं असतं. आपल्याला असं वाटतं की हा व्यवसाय आपला चालणारच आहे. कोणीही व्यवसाय बंद करण्यासाठी चालू करतं का? नाही. पण कुठं ना कुठं तरी फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये आपण कमी पडायला सुरू होतो आणि हळूहळू आपल्या व्यवसायाला उतरती कळा लागायला चालू होते. मग याच्यामध्ये फायनान्शियल मॅनेजमेंट जर तुमचं चुकलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे काय की तुमचा शॉर्टेज ऑफ मनी किंवा शॉर्टेज ऑफ कॅश फ्लो हा सगळ्यात मोठा कारणीभूत असणारा घटक असतो. आपण काय म्हणतो की मी स्वतःसाठी पैसे काढले नाही तरी चालेल, वर्षभर आपण असं म्हणतात की 2-3 वर्ष पहिले तुम्हाला स्वतःला वेळ द्यावा लागेल, कष्ट करावे लागतील, पण पैशाला काहीही रिप्लेस करू शकत नाही. तुम्हाला तिथं पैशाच्या ठिकाणी पैसाच द्यावा लागतो. मग आपण ज्यावेळेला हे सगळं प्लॅनिंग करत असतो तर हे प्लॅनिंग करताना मग आपण पैशाला विसरतो का? नाही, विसरत नाही. पण प्रॉब्लेम असा होतो की ज्यावेळेला आपण व्यवसाय सुरू करतो तर सगळ्यात मोठी सुरू करतानाच ही चूक करतो की आपण आपल्याकडचे सगळे पैसे वापरून टाकतो. ध्यानात घ्या, कोणताही व्यवसाय सुरू करताना तुमच्याकडे एक अशी अमाऊंट असली पाहिजे, सिक्युअर्ड अमाऊंट, की तो तुमच्या व्यवसायाला पुढे 6 महिने सर्व्हाइव्ह करायला हेल्प करेल. कारण तुम्ही मार्केटमध्ये जो व्यवसाय घेऊन आलात तो लोकांना पटण्यासाठी, तुम्हाला तो कस्टमर बेस पुन्हा पुन्हा अट्रॅक्ट करण्यासाठी एक 6 महिन्याचा कमीत कमी कालावधी लागणार आहे. जर तुम्ही एखाद्या व्यवसायात जुने ग्राहक सॉरी जुने प्लेयर असाल तर त्या वेळेला तुम्हाला तो वेळ कमी लागेल. पण जर का तुम्ही नव्याने एखादा व्यवसाय सुरू करताय तर त्यावेळेला ही गोष्ट तुम्ही कटाक्षाने पाळायची आहे की मी व्यवसाय सुरू करणार असेल तर माझ्याकडे 6 महिन्याचा फंड आहे का, माझ्या कुटुंबाला चालवण्यासाठी 6 महिन्याचा फंड आहे का? होतं कसं की समजा असं धरून चाललं की माझ्याकडे 10 लाख रुपये आहेत, मला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, मला एखादं हॉटेल चालू करायचं, मी काय करतो ना, 10 लाखाच्या ऐवजी 12 लाख रुपयाचं फर्निचर, कलर, पेंटिंग, स्टेशनरी, त्यानंतर किचनचे ॲक्सेसरीज, सगळ्या गोष्टी घेऊन येतो. किती ऑलरेडी तुम्ही 2 लाख रुपये मायनसमध्ये असता आणि अचानक तुमचा व्यवसाय सुरू होतो. आता तो आपण काही जगा वेगळं काही घेऊन आलो आहे का? नाही, आपण पण हॉटेलच व्यावसायिक आहोत. पण तुम्हाला लोकांना पटवून द्यायचं की माझं हॉटेल कसं चांगलं आहे, काय काय गोष्टी मी नवीन घेऊन आलो आहे. तर याच्यामध्ये एक 2-3 महिन्याचा मिनिमम काळ जाईल, मग माउथ पब्लिसिटी होईल आणि मग हळूहळू तुम्हाला रेग्युलर कस्टमर बेस मिळायला सुरू होईल. पण याच्यामध्ये जो 3 महिन्याचा किंवा 6 महिन्याचा कालावधी जाईल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व्हायवल स्टेजमध्येच राहावं लागेल. ह्या सर्व्हायवल स्टेजला तुम्ही स्किप करू शकत नाही. तुम्ही कोणत्याही लेवलचं हॉटेल टाकलं तरी, तुम्ही कोणत्याही लेवलचा बिझनेस टाकला तरी.
आता याच्यातून होतं कसं की सगळ्यात मोठा इम्पॅक्ट ज्यावेळेला मनी ड्रॉट पडतो किंवा पैशांचा दुष्काळ पडतो तो तुमच्या डेली ऑपरेशन्सवरती पडतो. असं धरून चला की आपण हॉटेलचं उदाहरण पुढं कंटिन्यू केलं की तुम्ही पहिल्यांदा 10 ते 20 मेनू ठेवायचे, पण आज तुमच्याकडं पुन्हा एकदा पैसे नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय केले, ते मेनू 5वरती आणले. पण तुमच्याकडे कस्टमर चालू आहे. आता काय झालं, कस्टमर तुमच्या 20 मेनूमुळे आला होता, आता तो कस्टमर तुम्हाला पैसे मागतोय, सॉरी तुम्हाला मेनूतले आयटम्स मागतोय, पण तुमच्याकडे पैसे नसल्यामुळे तुम्ही काय करताय की ते आयटम्स तुम्ही त्याला देऊ शकत नाही. त्यानंतर काय होतं की जसं जसं पैसा कमी पडायला लागतो तर तुमच्या एम्प्लॉईजचे पेमेंट्स हॅम्पर होतात. तुमच्या एम्प्लॉईला द्यायला तुमच्याकडे पैसे उरत नाही, मग त्याच्यामुळे हळूहळू तुम्ही एम्प्लॉई कमी करायला सुरू करता आणि याच्यातून तुमच्या सर्व्हिसेसवरती इम्पॅक्ट पडायला सुरू होतो. अजून तिसरं काय होतं, असं धरून चाललं की हॉटेल व्यवसायासाठी लागणार किराणा असेल, भाजीपाला असेल, हे तुम्ही कोणाकडून तरी परचेस करता, मग तुम्ही त्यांचे पेमेंट्स थकवायला सुरू करता. बघा, हॉटेल व्यवसाय आपण एक असं घेतलं की जो खूप कॉमन आहे आणि सगळ्या जगाला माहिती आहे म्हणून आपण ते उदाहरण घेतले. हेच तुमच्या इंडस्ट्रीला पण लागू होईल की तुम्ही तुमच्या वेंडर्सचे पेमेंट थकवले किंवा मी आज हॉस्पिटल करतोय, हॉस्पिटल व्यवसायाशी रिलेटेड जी लोकं असतील त्यांचे आपण पेमेंट जर थकवले तर काय होतं, तुमचा इम्पॅक्ट तिथं दिसायला सुरू होतो. त्यानंतर बऱ्याचदा असं होतं की तुमच्याकडं अनएक्सपेक्टेड एक्सपेन्सेस तुम्हाला करावे लागतात. म्हणजे काय होतं, अचानकच तुम्हाला असं असतं की बाबा त्या तुमच्या व्यवसायासाठी खूप पाणी लागणार असतं पण पाणीच पोचत नाही, पाणी नसतं, मग तुम्हाला वेगवेगळे कनेक्शन्स घ्यावे लागतात, वेगवेगळ्या ठिकाणी पैसे भरावे लागतात. सेकंडली काय होतं, तुम्हाला काही रिनोव्हेशन्स करावे लागतात. तर हे काय झाले अनएक्सपेक्टेड एक्सपेन्सेस, ज्याच्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनी ड्रॉट होऊ शकतो. असंही होतं की सडनली काही कारणास्तव एम्प्लॉईजच्या सॅलरी हाईक होतात. सेकंडली, तुमच्याकडं टेक्निकल एम्प्लॉईजची संख्या कमी असल्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही अशा ठिकाणी समजा व्यवसाय करताय की जिथं टेक्निकल लोक कमी आहेत, तर तुम्हाला हायेस्ट कॉस्टवरती जो एखादी एक्झिस्टिंग एम्प्लॉई, तुमचा मोबाईल शॉप रिपेअरिंगचं दुकान आहे आणि तुम्हाला एखादा टेक्निकल पर्सन पाहिजे, पण त्या अख्ख्या गावामध्ये जिल्ह्यामध्ये फक्त 2च लोक आहेत, त्यातला एक तुम्हाला घ्यायचा आहे, तर प्रॉब्लेम काय होतो, ऑटोमॅटिक एक्सपेन्सेस वाढतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो खर्च वाढतो. त्यानंतर काय एक्सटर्नल फॅक्टर्स असतील, म्हणजे काय, समजा एखादा कोविड आला किंवा काही आलं ज्याच्यामुळे तुमचा व्यवसाय बंद राहिला, एखादा असा आजार आला की ज्याच्यामुळे व्यवसाय बंद राहिला, तर त्याच्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये मनी ड्रॉट होऊ शकतो. आता हे जे मनी ड्रॉट आहे हा झाला फर्स्ट फेज, की आपण याच्यातली वरची कारणं बघितली. आता आपण सेकंड फेजमध्ये बघणार आहोत की याचे कॉजेस काय, तर तो तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघू. धन्यवाद.